Panvel येथील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या खांदा कॉलनी येथील भागुबाई चांगू ठाकूर विधी महाविद्यालयात साल 2022-2023 वर्षी BA LLB आणि LLB उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभ महाविद्यालयातच मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ऑल इंडिया बार असोसिएशनचे चेअरमन ॲडव्होकेट डॉक्टर आदिश अगरवाल, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन तथा माजी खासदार रामशेठ ठाकूर, मुंबई विद्यापीठातील विधी विभागाच्या डॉक्टर अलका पाटील उपस्थित होते. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले.
मेरे को हिंदुस्तान के और विदेशों के लॉ कॉलेजेस को विजिट करने का मौका मिला है as elected chairman of Bar Council of India and President of Supreme Court Bar Association and International Council of Jurists. जो यहाँ की एटमॉस्फेयर है, जो मैनेजमेंट का विजन है, टीचर्स की जो एक डेडिकेट उन्होंने कर रखा है, ऐसा मुझे एक दो जगह ही मैं कह सकता हूँ कि मुझे ये चीज़ ऐसी मिली जो कि मैंने हजारों लॉ कॉलेजेस को देखा है। और आज ये भी मैंने आज पहली बार देखा है कि कॉलेज में जो है, नहीं तो यूनिवर्सिटी जो है एक कन्वोकेशन रखती हैं, परंतु आज जो यहाँ डिग्री कॉलेज ने यूनिवर्सिटी से मंगा के और उसका एक प्रॉपर सेरेमनी रखी है। ये भी एक नई अच्छी चाल वो है, रीति है और ऐसे सब जगह हिंदुस्तान में और विदेशों में भी, क्योंकि हर स्टूडेंट इस सिचुएशन में नहीं होता है कि वो पूरे एक लंबे सब टाइम के बाद और बड़ी दूर जाकर वो डिग्री को रिसीव करे। जो आपने अपने इलाके में डिग्री को डिस्ट्रीब्यूशन करने का मौका दिया, स्टूडेंट को ये फील हो कि उनको डिग्री मिली है और साथ में आपने पेरेंट्स और बच्चों को भी साथ में आने का मौका दिया। दुनिया जब कैम्ब्रिज में डिग्री मिलती है, पेरेंट्स बड़ी मुश्किल से वहां जा पाते हैं। आपने अपनी जगह कैम्ब्रिज का और विदेश की जो नामी यूनिवर्सिटी है, उसका एक माहौल यहाँ दिया। स्टूडेंट को जो वकालत में जा रहा है, उसको ये रखना है कि वो अपने क्लाइंट के प्रति जो उसकी ड्यूटी है, उसका सिंसियरिटी से काम करे। दूसरे पार्टी से नहीं मिलना चाहिए। अगर मिल जाते हैं एक बार तो उनको कुछ कमाई ज़्यादा हो जाएगी, परंतु क्रेडिबिलिटी उनकी ख़त्म हो जाएगी। उसके बाद उनको कभी भी कोई और भी, क्योंकि वकील की तो रेपुटेशन से ही उसका काम चलता है और काम बिगड़ता है। तो अगर वो सिंसियरिटी से काम करता है, क्या केस हार जाए, केस दो, एक केस में दो फरीकान होते हैं, एक हारेगा, एक जीतेगा। हारने का मतलब ये नहीं कि वकील ने मेहनत नहीं करी, उसका मतलब ये है कि उसके केस के फैक्ट्स ऐसे थे, केस लॉ उसके खिलाफ था, इसलिए वो हारा है। कि हमको निष्ठा से अपने क्लाइंट के प्रति काम करना चाहिए, उसी से हम सक्सेसफुल होंगे।
आपल्या जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचं भागुबाई चांगू ठाकूर लॉ कॉलेज इथं आज 5 years BA LLB आणि 3 years LLB degree चं इथं आपल्या डिग्री सर्टिफिकेट्स जे आहेत, कॉन्व्होकेशन समारंभ आज पार पडला. आमचे हे अतिशय निष्णात असे एक लॉयर पण आणि अनेक ठिकाणी त्यांनी बऱ्याचशा गोष्टी असे घेतलेल्या आहेत, असा अनुभव असलेले आमचे पाहुणे जे आहेत, इतक्या अनेक ठिकाणी अनेक प्रकारचं काम केलेलं जे अग्रवाल साहेब जे आहेत, ते इथं प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने मार्गदर्शन केलं. जसं आपण आता मागितलं की केस हारणं जिंकणं ह्यापेक्षा आपली क्रेडिबिलिटी जास्त महत्वाची आहे आणि देशात एक आदर्श नागरिक म्हणून आपण पुढे यायला पाहिजे आहे, तसे नागरिक घडवण्याचं काम इथे करायला पाहिजे आहे. तर अशा पद्धतीचं पॅरेंट त्यांनी विद्यार्थ्यांना म्हणजे लॉ ज्यांनी आज पास केलेलं आहे त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या भागुबाई चांगू ठाकूरचं नाव आज त्यांच्या दृष्टीने त्यांनी पाहिलं तर आम्हाला सांगितलं की अतिशय चांगलं कॉलेज आहे. त्यांच्या याच्यामध्ये म्हणाल त्यांनी हजारो कॉलेजमध्ये फार अगदी एक दोन असे मोजके मिळतील अशा प्रकारचं कॉलेज झालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळं आणि त्यांच्या शुभेच्छांमुळं आम्हाला हे कॉलेज आणखीन पुढे नेण्यामध्ये नक्कीच यश मिळेल. आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने 3 इयर्स 5 इयर्स कोर्सचे सुद्धा ते सुद्धा अतिशय आनंदाने ते सहभागी झाले होते. तर त्यामुळे आम्हाला वाटतं हे कॉलेज काढलं त्याचं सार्थक झालं आणि ह्याच्या पुढे जे काय लागेल ते आम्ही या कॉलेजमध्ये नक्कीच सोयीसुविधा देऊ.
आपण आज 2022-23 या बॅचचं आज डिग्री सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन सेरेमनी आपल्या कॉलेजमध्ये केला. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देते, आपण कॉलेजमध्येच का केला? Because हीच ती बिल्डिंग होती जिथे त्यांनी 3 वर्ष कंप्लीट केले. 3 वर्ष कंप्लीट करता करता ते सगळ्या मुलांनी अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग बघितली. त्याच्यामुळे माझी फार इच्छा होती की आता कन्स्ट्रक्शन कंप्लीट झाल्यावरती जे फुल फ्लेज सुंदर आपली कॉलेजची बिल्डिंग झालेली आहे ती नक्कीच त्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा, कारण बरीच मुलं येतात आणि बघून म्हणतात की आम्हाला इथे काही करता नाही आलं. That was one of the reason. Secondly, या मुलांनी पुन्हा पुन्हा इथे येत राहावं. डिग्री डिस्ट्रीब्युशन सेरेमनी हा शेवट नसून ही एक सुरुवात आहे त्यांच्या करिअरची. तर त्यांच्या करिअरची सुरुवात त्यांनी इथून केली याचा मला पुरेपूर आनंद आहे. वकिली हे एक नोबल प्रोफेशन आहे. असं म्हणतात की वकील ह्याला वयाची मर्यादा नसते. त्याच्यामुळे बरेच जण आजकाल एक लॉचं शिक्षण घेण्याची एक त्यांची आस असते. बघितलं गेलंय आपल्या समाजामध्ये 88, 89, 99 वर्षापर्यंत लोक वकिली करतात. त्याच्यामुळे मी या सगळ्यांना हे सांगेन की you have come to a profession wherein there is no limit for the age, so sky is the limit. So तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घेतलेल्या या डिग्रीचा पुरेपूर उपयोग करून तुमचं करिअर छान कराल अशी अपेक्षा.
या प्रसंगी संस्थेचे व्हाईस चेअरमन YT Deshmukh, संस्थेच्या संचालिका अर्चना ठाकूर, संस्थेचे सचिव ST Gadade, Panvel बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ, महाविद्यालयाच्या प्राचार्या सानवी देशमुख, असिस्टंट प्रोफेसर धनश्री कदम, कार्यक्रमाच्या समन्वयिका अनाम मेहंदीकर, college development committee member advocate Vinayak Koli आणि गणेश कोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, खांदा कॉलनी, पनवेल.